नमस्कार. कोकणात विधानसभेचा रणसंग्राम रंग रणसंग्रामात आज मतदान होत असताना आपण थेट या तळ कोकणातील अगदी शेवटची जी गावं आहेत या विधानसभा मतदारसंघातली, हेवाळे असू दे, तेरवण मेढे असू दे, तिलारी खोरं असू दे, या ठिकाणी थेट आपण अ, अगदी ग्राउंडवर जाऊन अ, आढावा घेतोय. कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया सुरू आहे, काय नेमकं या ह्या पूर्ण निवडणूक रिंगणात जे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जी चौरंगी लढत होते, खरी फाईट जी आहे ती महाविकास होते. अपक्ष उमेदवार अर्चना घारे आणि विशाल परब यांच्या पांडवकालीन श्रीदेव नागनाथ तीर्थक्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे आणि या गावात फक्त दीपक केसरकर यांचाच बूथ या ठिकाणी आपल्याला ला लागलेला दिसतोय. माझ्या मागे दीपक केसरकर यांचे जे पदाधिकारी आहेत, समर्थक आहेत, त्यांना पाठिंबा देणारे गावकरी मंडळी जे आहेत ते हे सगळे दिसत आहेत. नेमकं काय कारण आहे की अन्य पक्षांचे या ठिकाणी आपल्याला बूथ दिसत नाहीत आणि हे जे सगळे मंडळी आहेत यांनी कशासाठी आणि कोणत्या माध्यमातून या ठिकाणी दीपक केसरकर यांना पाठिंबा दिलेला आहे, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. या ठिकाणी या गावचे प्रमुख मानकरी आणि गावातील एक सामाजिक कार्यकर्ते गवसाहेब आहेत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने ही सगळी बांधणी झाली आणि आज आम्हाला फक्त या ठिकाणी दीपक केसरकर यांच्यासाठी हा बूथ लागलेला दिसतोय महायुतीचा, काय सांगाल?
आज जवळजवळ नाही म्हटलं तरी आज गावचा आमचा जो विकास आहे आज भाईंच्या माध्यमातून झालेला आहे आणि दिसतोय तो. साधारण नाही म्हटलं तरी आज हे जसं तुम्ही म्हटलात की हे तीर्थक्षेत्र आहे, हे तीर्थक्षेत्र हे काही आमच्या एकट्या गावापुरतं नाही आहे, साधारण तालुक्याचं किंवा म्हणा जिल्ह्याचं सर्वांचंच हे तीर्थक्षेत्र आहे. सगळं मंजूर पण फक्त एक एक एकजुटाने किंवा पूर्ण गावाने ठरवलं की आपण <clears throat> Deepak भाईंना सहकार्य करूया आणि त्यांना निवडून देऊया असं विषय.
पर्यटन विकासमधनं साधारण मोठा निधी या डेव्हलपमेंटसाठी मिळालेला आहे, रस्त्याचं काम होतंय.
हो हो एक कोटी रस्ते तेरवण आणि तेरवण मेढे आमचा जो रस्ता आहे ते साधारण आठ लवकर आता चालू होईल निवडणुकीच्या नंतर. दुसरी
अन्य उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी प्रचारासाठी किंवा कुठच्या गोष्टीसाठी आलेले होते का?
नाही तसं बघितलं तर आम्ही कुणाला प्रचारासाठी प्रत्येकाला व्यक्ती स्वतंत्र आहे, सर्व आहे, कुणीच लावलं नाही, आम्ही काय त्यांना नको म्हणलं असं विषय काय नव्हता. आमचं सार्वजनिक फक्त आमचा गावचा मर्यादित की आम्ही दीपक भाईंना सहकार्य करून आमचा जो काय विकास राहिलेला आहे,
त्यांनी गावासाठी सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे आपण त्यांना सहकार्य करावं या भूमिकेतनं तुम्ही आज नक्कीच या ठिकाणी प्रवीण जे आहेत थेट दीपकभाईंसाठी काम करतात.
हो ह्या भूमिकेतनं आम्ही हे ठरवलेलं आहे. बाकी विषय काय.
काय सांगाल, केसरकर साहेबांसाठी गावकरी आज एकत्र आले, तुमचं काय मत?
ही एक आनंदाची गोष्ट आहे. गावाची एकजूट असणं कुठल्याही कामासाठी किंवा या परिसराचं जे सर्व गावकरी किंवा सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र आले आणि एकजुटीने एखादा निर्णय होतो त्यावेळी नक्कीच त्या गावाचा भलं होतं, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. त्याचबरोबर आपल्या हे बूथ जे आहे ते सोनावल आणि तेरवण मेढे असं दोन एकत्र मिळून एक बूथ आहे. सोनावल ग्रामस्थांनी सुद्धा अशाच प्रकारचा निर्धार केला आहे. कुठल्याही प्रकारचं अन्य कुठल्याही प्र पक्षाला पाठिंबा देता न देता थेट दीपक भाईंना या ठिकाणी आज त्यांनी सर्वांनी मिळून पाठिंबा दिलेला आहे.
नक्कीच आपण मायकल लोबो यांच्याकडे जाऊया. मायकल, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज गावकऱ्यांचा एक तुम्हाला सपोर्ट बघतोय, गावकऱ्यांनी सगळा पुढाकार घेतलेला दिसतोय, बूथ एक लागलेला आहे, मतदान कसं होईल?
मतदान स- सत्तर टक्के मतदान आम्हाला दीपक भाईला होईल असं आम्हाला तर खा हे खात्री आहे.
गावासाठी दीपकभाईंनी जी विकास कामं केलेली आहेत त्याची आज पोचपावती वाटते हे सगळं चित्र बघून?
हो, नक्की नक्की, शंभर टक्के.
मॅडम, तुम्ही जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताय शिवसेनेसाठी, महायुतीसाठी. आज या ठिकाणी गावकऱ्यांनी जो काही निर्णय घेतला आणि आज आपल्याला या ठिकाणी बूथ एकत्र एकच दिसतंय, सत्तर टक्के मतदान होणार असं वाटतंय, काय सांगाल?
दीपक भाईंना सत्तर टक्के मतदान होणार असं आम्हाला खात्री आहे. या बूथ इथे एकही बूथ म्हणजे आपल्या बुथाशिवाय कुठलं बूथ लागलं नाही, हीच आमच्या आनंदाची गोष्ट आहे. आणि सगळं पूर्ण आपल्या ग्रामस्थांचं सगळ्यांचं सह सहकार्य आम्हाला लाभलं आणि आनंदाची ही गोष्ट आहे आणि दीपक भाई निवडून येणार.
याची पोचपावती कशी द्याल गावकऱ्यांना, कारण एवढं मोठं जर गावकरी एवढं तुम्हाला आता या ठिकाणी या मतदान प्रक्रियेच्या वेळेला थेट हे सगळा एकी दाखवत आहेत, आपण दीपकभाईंच्या मागे आहोत हे सगळं सांगत आहेत.
आपले दीपक भाईंनी विकास कामासाठी भरपूर आम्हाला निधी दिलेला आहे आणि कामं पण भरपूर झालेली आहेत आणि त्यां त्यांच्या पाठीशी आम्ही राहू आणि तसेच ते आमच्या पाठीशी रा राहणार.
नक्कीच या सगळं आपण तेरवण मेढेचं चित्र आणि तेरवण मेढेतील ही माहिती घेत असताना या ठिकाणी शिवसेनेच्या तालुका महिला प्रमुख सुद्धा आहे चेतना गडेकर. गडेकर मॅडम, काय सांगाल, संपूर्ण तालुक्यात तुम्ही फिरताय आणि मेढे गावामध्ये हे एक वेगळं चित्र आणि खरं तर शिवसेनेसाठी महायुतीसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, काय वाटतं?
ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. मी आता सर्व बूथवर भेट देते, पण आमच्या महायुतीचं तर बूथवर जास्त म्हणजे बूथवर लोकसंख्या पण दिसते त्यांची आणि बाकी दोन तीन बूथ दिसतात. आता मेढ्यावर आम्ही लास्ट आलो तर आम्हाला हे आताच समजलं की एकच बूथ आहे, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे स पुरा गावच त्यांच्या मागे आहे. सोनवलचं आणि मेढ्याचं बूथच मिळून एक आहे, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे भाईंचा विजय हा नक्की आहे आणि आम्ही सर्व म्हणजे बुथांना भेट दिली. महायुतीचीच बुथं दिसतात, आम्हाला शोधायची पण गरज पडत नाही. आणि बाकीचे बूथ दोन तीन दोन तीन आहेत, पण भाईंचा
दोडामार्ग तालुक्यातून किती मताधिक्य मिळेल दीपक भाईंना, काय वाटतं?
मला तर वाटतं सत्तर टक्के, कारण भाईंचं कामच बघून लोकांचे पैशाचं बाजूलाच राहिलं, भाईंचं कामच आम्हाला बस आहे एवढंच बोलून ते मतं घालतात लोक.
नक्कीच आपण पाहिलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी काटेकी टक्कर होते ती महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, खरं म्हणजे दोन शिवसेनांमध्ये ही लढत होते, मात्र ही सगळी लढत होत होत असताना सावंतवाडी विधानसभा सभा सगळ्यात लक्षवेधी ठरले होते अर्चना घारे आणि तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये चित्र पाहिलं तर काही ठिकाणी आपल्याला बूथ आढळून आलेत, अपक्ष उमेदवारांनी सुद्धा एक कडवं आव्हान उभं केलं. हे सगळं जरी चित्र असलं तरी तेरवण मेढेसारखी अनेक गावं आहेत जिथे मध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला दीपक भाईंचं पारडं जड दिसतं. आज जरी ह्या मतदाना दिवशी हे पारडं जरी जड दिसत असलं तरी खरी या मागची जी गणितं आहेत किंवा इथला गड कोण राखतो, जे सत्ताधारी आमदार आहेत तेच या ठिकाणी आपला गड राखतात की विरोधी या ठिकाणी मुसंडी मारतात, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण इथेच थांबतोय. आपण पाहत राहा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live.
थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.